पेसा कायदा, पेसा कायद्याच्या संदर्भामध्ये आपल्या जुन्नर आंबेगाव पश्चिम महाराष्ट्रातले आदिवासी उमेदवारांची पेसा भरती झाली. या पेसा 17 संवर्ग आहेत. या 17 संवर्ग ज्याच्यामध्ये तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक, वनसंरक्षक, आरोग्यसेवक यासारखी मूलभूत स्वरूपाची 17 पदं आहेत. 17 संवर्ग याच्यामध्ये 100% आरक्षण, 50% आरक्षण हे पेसा कायद्यानुसार संविधानानुसार बंधनकारक आहे. परंतु या सगळ्या माध्यमातून आपल्या सुशिक्षित आदिवासी तरुणांना रोजगार मिळण्याची शक्यता निर्माण झाली असताना त्या ठिकाणी त्यांच्या नेमणुका थांबवण्यात आल्या. या ठिकाणी आदरणीय सन्माननीय मंत्री महोदय झिरवाळ साहेबांचा फोटो आहे. यांना झिरवाळ साहेबांना 4 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रालयाच्या जाळीवर थेट उड्या माराव्या लागल्या. तेव्हा कुठं पेसाचा GR निघाला आणि पेसा भरती सुरू झाली, परंतु पेसा भरती अजून अडकलेली आहे. 17 पैकी 8 संवर्गाची भरती झालेली आहे, 9 संवर्गाची भरती राहिलेली आहे. ज्यांची भरती झाली ती कंत्राटी म्हणून झालेली आहे. त्याच्यामुळे पेसाचे जे आपले उमेदवार विद्यार्थी आहेत, जुन्नर आंबेगाव मधले, खेड मधले, हे शेकडोनी मुलं आहेत, यांच्या पाठीशी आपल्याला भविष्य काळामध्ये उभं राहावं लागेल. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास bogas जे आहेत, bogas आदिवासी जे आहेत, त्यांच्या ज्या पदं रिक्त झालेली आहेत त्यांना अधिसंख्य केल्यामुळे जवळपास 12,500 पदांचा अनुशेष हा शिल्लक राहिलेला आहे. 12,500 पदं ही आदिवासी विद्यार्थ्यांच्या, सुशिक्षित तरुणांच्या नावाने आज आहेत, परंतु त्याची जाहिरात मात्र निघत नाही. त्याच्यासाठी चाल ढकल केली जाते. अशा पद्धतीचे अनेक महत्त्वाचे प्रश्न आपल्यासमोर आहेत.